पुण्यातील चंदननगर येथील झोपडपट्टीमध्ये काही महिन्यांपूर्वी भीषण अशी आग लागली होती आणि त्या आगीमध्ये अनेक कुटुंबाचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि त्याच संदर्भात आपल्यासोबत त्या ठिकाणचे रहिवासी देखील आहेत. नेमकं प्रकरण काय आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नेमकं प्रकरण काय आहे आणि
मी सखाराम वामन रणपिसे, दलित महासंघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आणि राजेंद्र साळवे सर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन चालू आहे बाबासाहेब आंबेडकर वसाहतीमध्ये. तर गेले आम्ही 213 दिवस झाले आंदोलन चालू आहे आणि 20 ते 22 आंदोलन झालेले आहेत. दिल्लीला झाले, मुंबईला 4 झाले आहेत आणि कलेक्टर च्या ऑफिसवर देखील 4 आंदोलन झालेले आहेत. आयुक्तावर देखील आंदोलन झाले महानगरपालिकेला, उप आयुक्तावर बी ढोले पाटील रोडला पण आंदोलन झालं, SRIला सुद्धा 4 वेळेस आम्ही आंदोलन केलेले आहेत. तर ह्या प्रशासनाच्या सांगायचं तात्पर्य म्हणजे आम्ही 213 दिवस झाले यांनी आमच्यावर दुर्लक्ष केलेलं आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत, जळीत लोकाला 100 घरं तिथं जळालेलं आहेत आणि 100 घरं जळून देखील तिथं 1 रुपयाची निधी दिलेली नाही प्रशासनाने. आणि 2 लोक तिथं निधन झालेलं आहे, 2 लोकाला, त्यांना एका माणसाला एक निधन झालं, 1 लाख रुपये मिळाले आहेत, पण बाकीच्या लोकांना कुठलाही 1 रुपया मिळालेला नाही प्रशासनाने. आणि आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबाच्या याच्यावर
येऊन रोडला बसतो. आम्हाला या सरावाला नाही पाहिजे, आमच्या जागेवर आमचं घर पाहिजे. आमचे जे नुकसान झाली ती भरपाई पाहिजे.
आम्हाला कपडे पण राहिले नाही, भांडे नाही राहिले, काही नाही.
अंगावर कपडा नाही राहिला, जेवण जेवण पुरे आमच्या रस्त्याला बसल्या, आमचं काहीच नाही राहिलं, सगळं उद्ध्वस्त झालं आमचं.
प्रकरण काय आहे आणि मागण्या काय?
प्रकरण आमचं एवढंच आहे. आज जवळजवळ आमच्या 6 ते 7 महिने झाले, आमच्याकडे कोणता अधिकारी आला नाही. अधिकारी आमच्या फक्त खोटं असून देतात आणि घरी पाठवतात. आम्ही मोर्चे काढून पाहिले, आंदोलन करून पाहिलं, आम्हाला खोटं असून देऊन आम्हाला घरी पाठवतात. आमची चेष्टा लागली त्यांनी. सरकार एवढी विनंती आमची की नुसतं भरून द्या आमची. आम्हाला भांडं राहिले नाही तर कपडे राहिले नाही, आम्हाला खायचं राशन पण जाईल आमचं. त्या सरकारने आमची दखल घ्यायला पाहिजे, एवढीच आमची विनंती बस.
आजी तुम्ही काय सांगाल, काय कशी परिस्थिती सुरू आहे आता?
माझे लय बेकार परिस्थिती आहे बाई, मी काय करू काय नाही असं झाले मला. माझे घर जळाले, माझं सर हे झालंय, काही नाही मला, कुणीच नाही. मी करते आणि खाते एवढं दोन घास हे करून.
तुमच्या कुटुंबामध्ये किती सदस्य आहेत?
कोणीच नाही, कुणीच नाही.
कोणीच नाही ते. म्हणजे दोन मुलांचा संसार गेलाय, दोन्ही मुलं वेगळे राहते, मी वेगळी राहते, मला मालक नाही. मग कोणी मदतही केली नाही, कोणी आलं नाही आणि खोटे आश्वासन देऊन आम्ही मोर्चे भरपूर काढले.
कशाबद्दल?
SRAला विरोध याच्यामुळे की आम्हाला SRA नाहीच पाहिजे, आम्हाला आमच्या जागेवरच घर पाहिजे, बाकी नाही.
मला SRA याच्यामुळं नाही पाहिजे की कारण की तुम्ही जो प्रश्न विचारला आहे त्या SRAच्या प्रश्नाचं उत्तर मी खरोखर देतो. कारण की त्यांनी आम्हाला आतापर्यंत SRAचा जो बिल्डर आहे किंवा तो SRA सरकारी अधिकारी आहेत त्यांनी आतापर्यंत कुठलीही बैठक लावली नाही. कोणी आमच्यासोबत झोपडपट्टीमध्ये येऊन जे कार्यकर्ते आहेत फक्त बिल्डर थिरू ते धमक्या देतात, आम्ही अशी झोपडपट्टी देऊ तुम्हाला, 30-30 हजार रुपये घ्या आणि घरं खाली. देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या बंगल्यावर आम्ही घेरावा घातला. घेरावा घालून देखील त्यांनी जे जळीत पैसे आहेत ते कलेक्टर साहेबाकडे वर्ग केले. वर्ग करून त्यांना आदेश दिले आणि त्यांनी आदेश दिले असताना सुद्धा कलेक्टर साहेबांना आम्हाला दिवाळीला पैसे देतो म्हणून सांगितले, आमची गोडगोड दिवाळी करू म्हणून सांगितलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला आयुक्ताकडे पत्र पाठवलं, म्हणले तुमच्या महानगरपालिकाचे आयुक्त साहेब तुम्हाला पैसे देतील, पण यांनी ती जी आमची जी खेळवणूक केलेली आहे, जी आमची खेळवणूक अडचण केलेली आहे, त्यांच्याकडे कलेक्टर साहेबाकडे जे आदेश असते, जे जिल्ह्याचे बॉस आहेत, तर माझी विनंती आहे की त्यांनी आम्हाला जे फिरवा फिरवीचं उत्तर दिलेलं आहे, आमच्या दलितग्रस्तांना जे काही निधी दिलेला आहे त्यांनी तात्काळ लवकरात लवकर द्यावा. आणि आमच्या प्रॉपर्टी कार्डचं जे प्रश्न आहे त्यांनी आम्हाला 13/5ला पत्र दिलेलं आहे आणि 13/5ला पत्र देतं म्हणून बैठक लावून त्यांनी सांगितलंय की तुमच्या हाही त्या जागेवर लेआउट काढून तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड देऊया, असंच त्यांनी आमच्याकडे कलेक्टर साहेबाचं त्यांच्या सही अनुसार पत्र आहे. तर माझं म्हणणं आहे की तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही हे लावून धरून आम्हाला 213 दिवस झालेत, आम्हाला एक रुपया सुद्धा मिळाला नाही आणि प्रशासनाने आमच्यावर अन्याय केलेला आहे. तर या सर्व सर्व झोपडपट्टीच्या लोक, सर्व महिला आणि पुरुषांच्या वतीने सांगतो मी की आम्ही आता येणाऱ्या हे अधिवेशन आमच्या मागण्या ह्याच आहेत, आमच्या हाय त्या जागेवर लेआउट काढून आम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळालं पाहिजे आणि हाय त्या आमच्या ज्या झोपड्या जळालेल्या आहेत, 100 झोपड्या ज्या जळालेल्या आहेत त्या झोपड्याच्या जो निधी आहे उर्वरित जळीत तो आम्हाला मिळाला पाहिजे. तात्काळ न मिळाल्यास आम्ही आत्मदहन 10 तारखेला हिवाळी अधिवेशनावर करणार आहे, हे नक्कीच आहे, सर्वांच्या वतीने सांगतो. आमचं आज निवेदन पोहोचलेलं आहे, यांनी प्रशासनाने याची दखल घ्यावा. देवेंद्र फडणवीस साहेब आणि या उपमुख्यमंत्री शिंदे साहेब व या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा साहेब उपमुख्यमंत्री यांनी तात्काळ दखल घ्यावा, नसता आम्ही 10 तारखेला आम्हाला आत्मदहनाची पाळी आणू नये अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
एकंदरीतच आपण पाहिलं असेल की भीषण आग लागलेली होती. त्या आगीमध्ये अनेक कुटुंबाचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यांचा समोर उदरनिर्वाहाचा प्रश्न समोर आहे आणि अशामध्ये जर का यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या, यांच्या घर यांची अशी मागणी आहे की घरं आम्हाला द्या, नाहीतर आम्ही आत्मदहन करू. हिवाळी अधिवेशनावर आत्मदहन करण्याचा इशारा देखील दिलेला आहे. पुण्याहून मी पायल पोटभरे, Pune 24 Taas.